सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन 2 दिवसांपूर्वीच त्याच्या धावपट्टीची चाचणी यशस्वी झाल्याचे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले. त्यानंतर सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री किनिजारापू नायडू व Muralidhar Mohol, Chairman Airport of India, Director General DGCA, General Manager उडाण व सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत मेल पाठवला होता. डॉक्टर आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख कळवण्यात आली होती. तसेच गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा CISF यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री कार्यालयातून सुजाता सौनिक, अपर मुख्य सचिव यांना योग्य कारवाईसाठी सूचना देण्यात आल्याचा ईमेल डॉक्टर संदीप आडके यांना प्राप्त झाला. गेल्या अनेक वर्षांपासूनची सोलापूरची विमानसेवा खंडित झाल्यापासून सोलापूरचे किती नुकसान झाले याचा लेखाजोखाच डॉक्टर संदीप आडके यांनी सर्व संबंधितांना कळवला. त्यामुळे आता इथून पुढे तरी ही विमानसेवा सुरू होण्यास आणखी उशीर झाला तर आगामी निवडणुकीच्या काळात ही विमानसेवा सुरू होण्यास पुन्हा वेळ लागेल. ऑगस्ट अखेरपर्यंत येथील उर्वरित कामे पूर्ण करून तातडीने विमानसेवा सुरू करावी हा आग्रह सोलापूर विचार मंचतर्फे सातत्याने करण्यात आला होता. त्यास आता यश आलेले दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी व नागरिकांनी अशा मागणीचा रेटा लावला तर नक्कीच ऑगस्टपर्यंत सोलापुरातून विमान उडेल आणि लँड सुद्धा होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.